नाही, तो गहू टाकलाय, तो भरायचा आहे. मोटर चालू करून दिली, मी चाललो आता गहू भरायला आणि तुझ्या आला ना तिकडे माती टाकायला.
मी जाते पप्पाच्या जोडीला आणि तू एक काम कर, या बाय कुलूप लाव आणि एक फ्रीज मधून पा गार पाण्याची बाटली घेऊन ये.
हा, तर तू घरी जाय.
जा लवकर लवकर ये, आम्ही चाललो पुढं.
हा, जाय वय लवकर जाय.
हा चला लवकर जाय. काय रे,
तिथे कोणाचं तरी बाहेर मालिक करायला आणू का?
कोणतरी बाळ आहे ते खेळायला आणायचं.
चाल बरं, कुठं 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 बाळ पाहिजे?
कुठं कोणाचं आहे? चाल बरं मला दाख.
माझा बोलतो, तुम्हा भाऊ होईल का?
कधी
ते म्हणतोय तुला तू माझा भाऊ होईल का असं? बाई कुठे रे, कुठं कोण आहे साई?
कुठं रे?
काय खोटं बोलत आहे? कुठं आहे? ये इकडं काहीच नाहीये.
ए, अरे खरंच रे, खरंच बाळ.
कुठं आहे हो?
ए, अरे बाळ नाही ते भूत आहे.
कुठं आहे? You bye गो, अहो ते भूताचं बाळ नाही का त्या दिवशीच, आपण त्याला तर जाळून टाकलं होतं बाबू.
अ, तू कसं काय झाडावर गेलो?
अहो ते हसत आहे बी. <laughs> यो बाबू आता हो.
हा ना.
ही ते हसू बी राहिलंय त्या बा, त्याचं तोंड पूर्ण रक्तानी माखिले तेव्हा.
साई काय म्हणतो तुला ते? अरे तुला काय म्हणतो?
बापरे, काय म्हणत होतं रे ते?
तुम्हाला भाऊ होईल का?
म्हणताय तू माझा भाऊ होईल का? यो बाई आता हो,
बाळ. ए, आता काय करायचं साई मग?
हे पोराला एकट्याला उन्हाचे पाठवायचं नव्हतं लागत हो आपण. बरं झालं ग बाई.
हा ना, ए हसू राहिले साई ते.
अहो ते हसत आहे बघ कसं.
हा ना. ए साई चालते, जाईल निघून इकडून.
ये बाई ग, लय विचित्र हसू राहिलंय ते.
साई पळ.
साई नको पडू इकडे. ओ आव काठी घ्या न त्याला तिकडे द्या ना इरीत फेकून इकडच्या खाली पाडा त्या बा.
हा आता मग त्याला काटे ना.
त्याचं तोंड पूर्ण रक्ताने भरेले कसं आहे पा ना, किती विचित्र दिसत आहे ते पा बरं. बरं झालं पोराला काय झालं नाही. अरे तू त्याच्यात काला घुसतो, अटकून बसशील ना. वाडे नको इकडे इकडे पाडा मोकळ्यात त्याला. बा हळूच बर का हो. पडलं पडलं. आ! यो बाय गो, पडलं उलट पालट पडलं ते. हे त्याचं मुंडकं गायब झालं. ओ त्याचं मुंडकं पा
मम्मी.
साई, मुंडकं गायब झालं भूताचं. यो बाबो इकडे.
ए साई, भूताचं मुख गायब झालं. आता तू पिंजऱ्यातून बाहेर निघ ना.
अहो त्याचं मुंडकं कुठं गायब झालं पण?
तुटलं गेलं भूत.
बाई खरंच भूताचं बाळ आहे ग ते. त्या बा मुंडकंच गायब झालं आता. साई अरे तू का तिथे जातोय? चल इकडे.
ए चला चला, जाऊन येऊ.
भूतामुळे.